सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
प्रवरा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळतोय, त्यामुळं भंडारदरा आणि निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. तर या धरणांमधून नदीपात्रामध्ये मोठा विसर्ग सोडला गेल्यामुळं प्रवरा नदी दुथडी भरून वाहतीये. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेलाय. काल सायंकाळी सहाच्या सुमारास भंडारदरा धरणातून तेरा हजार तीनशे चौवेचाळीस क्युसेक तर निळवंडे धरणातून पंधरा हजार तीनशे सत्तावन्न क्युसेकनं पाणी सोडलं गेलं. तर या सोडलेल्या विसर्गामुळं प्रवरेला मोठं पाणी आलंय. रात्री संगमनेर शहरातील नदीपात्रावरील लहान पूल पाण्याखाली गेला होता. तर आता या पुलाच्या बरोबर पाण्याचा प्रवाह सुरू आहे. नदीवरील शांतीघाट पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. जर भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार अशीच सुरू राहिली तर प्रवरेला पूर येण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनानं सर्व संबंधित विभागांना आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत. नागरिकांनी नदीपात्रापासून दूर राहावं, पाणी वाहत असताना पूल ओलांडू नये आणि पूरप्रवण भागांमध्ये गर्दी करू नये असं आवाहन केलं गेलंय. धोकादायक परिस्थितीमध्ये नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याच्याही सूचना दिल्या गेल्यात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.